नमस्कार, मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण तिळवडी बनवत आहोत. ही तिळवडी आपण केवळ तीनच साहित्यात बनवत आहोत आणि अतिशय सोप्या पद्धतीने बनवली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लहानांपासून वृद्धांपर्यंत ही तिळवडी कोणीही सहज खाऊ शकतो, इतकी छान ही तिळवडी बनते. तिळवडी बनवण्यासाठी मी येथे एक वाटी तीळ घेतलेले आहे. हे तीळ आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. तीळ हलके असतात, त्यामुळे हे आपल्याला सतत हलवत राहायचे आहे आणि एक मिनिटभरात हे तीळ एकदम मस्त भाजून निघतात. तीळ खाण्याचे फायदे भरपूर आहेत. तीळ कफनाशक असतात. छातीमध्ये कफ असेल तर तीळ खावे. तीळ खाताना भाजूनच खावेत. तीळ साखरेपेक्षा गुळासोबत खाणे कधीही चांगले. हे तीळ वेदनाशामक असतात, शक्तिवर्धक असतात, थकवा कमजोरी दूर करतात. महिलांनी तर तीळ नेहमी खावे, कारण मासिक प्रॉब्लेम वेळेवर येत नसेल तर तिळाचे सेवन करणे आवश्यक असते. या तिळांचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे हे आपले हाडे मजबूत करतात. लहान मुलांच्या वाढत्या वयात हे तीळ अवश्य द्यावेत. येथे आपले तीळ छान खमंग भाजून घेतलेले आहे. आता आपल्याला एका कढईमध्ये 1 टीस्पून तूप टाकून घ्यायचे आहे आणि तुपामध्ये जेवढे आपण तीळ घेतले होते त्याच वाटीने तेवढा गूळ आपल्याला घ्यायचा आहे. मी येथे गूळ पावडर वापरलेली आहे आणि 2 टीस्पून आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे. मिश्रण सतत हलवून घ्यायचे आहे जेणेकरून ते खाली लागणार नाही. पाणी आपण यामुळे टाकले आहे की गूळ पटकन वितळावा म्हणून. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमधून बारीक जरा दरारच दळून घ्यायचे आहे. तिळांच्या सेवनाने आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉलसुद्धा कमी होते. तीळ खाल्ल्याने तणाव, डिप्रेशन कमी होते. मसाज करण्यासाठी तिळाच्या तेलाचा वापर करा, त्याने आपल्या मांसपेशी मजबूत होतात. गुळाच्या मिश्रणामध्ये थोडेसे जायफळ टाकून घेतलेले आहे. गूळ आणि जायफळ यांचे कॉम्बिनेशन खूप छान लागते आणि आपल्या ज्या तिळाच्या वड्या आहेत त्यामुळे त्याही खूप सुंदर लागतात, म्हणून आपण येथे जायफळ टाकलेले आहे. असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. थोडीशी विलायची पावडर. हे सर्व मिश्रण आपल्याला छान मस्त एकजीव करून घ्यायचे आहे. गॅस स्लो टू मीडियम हीटवरच ठेवायचा आहे. फुल जर केला तर आपला पाक व्यवस्थित होणार नाही, करपट लागेल. हे पहा, बऱ्यापैकी पाक आपला येथे तयार झालेला आहे. वाटीमध्ये थोडेसे पाणी घेऊन आपण चेक करून घेऊ. जर याची गोळी बनली तर आपला पाक येथे परफेक्ट झालेला आहे असे समजायचे. हे पहा, अतिशय मस्त अशी गोळी आपली इथे तयार झालेली आहे, म्हणजेच आपला पाक येथे रेडी आहे. कोणताही पदार्थ बनवताना गूळ ब्राऊन कलरचा घ्या आणि ऑर्गॅनिक घ्या, त्याची चव छान लागते. आता आपण दळून घेतलेले जे तीळ आहेत ते तीळ या पाकामध्ये टाकून घेऊ आणि सर्व मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. गॅस बंद करून सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. निरोगी आरोग्यासाठी गुळही फार फायदेशीर आहे. गुळामध्ये अँटीऑक्सिडंट, मिनरल्स, व्हिटॅमिन मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे गुळाचे सेवन केल्यास आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. गूळ खाल्ल्याने मलप्रवृत्ती, मूत्रविसर्जन साफ होते. गूळ हृदयासाठी चांगला असतो. अन्नपचनासाठी फायदेशीर आहे. थंडीच्या दिवसात गुळाचे सेवन केल्याने फायदेशीर ठरते, कारण गूळ पूर्णतः नैसर्गिक पद्धतीने बनवलेला असतो. आता हे मिश्रण एका परातीमध्ये काढून घ्यायचे आहे. परातीला थोडेसे तूप लावून घेतलेले आहे. यावरती भाजलेली थोडीशी खसखस मी टाकलेली आहे. खसखस टाकणे ऑप्शनल आहे. आता तयार झालेले सर्व मिश्रण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि आपले जे तिळाच्या वडीचे मिश्रण सर्व व्यवस्थित छान आपल्याला अशा पद्धतीने सेट करून घ्यायचे आहे. वरच्या बाजूनेही थोडीशी खसखस मी येथे टाकलेली आहे. खसखस टाकणे ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही येथे घटक वापरू शकता. थोडेसे मिश्रण हलकेसे थंड झाले की व्यवस्थित आपल्याला याच्या वड्या येथे पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवे तसे शेप आपण येथे देऊ शकता. अशा पद्धतीने मी सर्व वड्या येथे कट करून घेतलेल्या आहे. तुम्ही पाहाल अतिशय कमी साहित्यात खूप छान अशी आपली येथे तिळाची वडी तयार झालेली आहे. अशा प्रकारे तिळाची व गुळाची बहुगुणी आयुर्वेदिक वडी तयार होते. येत्या संक्रांतीला तुम्ही ही तिळाची वडी नक्की बनवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.